Hadapsar vidhansabha मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने येथील कन्यादान मंगल कार्यालयामध्ये मेळावा आयोजित करण्यात आला होता. हडपसरमधून शिवसेनेचा आमदार निवडून आणण्याचा निर्धार शिवसैनिकांनी आक्रमकपणे मांडला. याप्रसंगी माजी आमदार महादेव बाबर, Pune शहर प्रमुख संजय मोरे, उपशहर प्रमुख समीर तुपे, अप्पा गायकवाड, माजी नगरसेवक विजय देशमुख, माजी नगरसेविका संगीता ठोसर, मेधा बाबर, प्राची आल्हाट, विभाग प्रमुख राजेंद्र बाबर, दत्ता खवळे, माजी नगरसेवक तानाजी लोणकर, भरत चौधरी, सचिन ननावरे, उपशहर संघटक नितीन गावडे, ॲडव्होकेट के टी आरू, युवती सेना अधिकारी रेणुका साबळे, विद्या होडे, सतीश कसबे, सतीश जगताप, प्रसाद बाबर, महेंद्र बनकर आदींसह पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shivsena संपवण्याची भाषा करणाऱ्या भाजपच्या माजी आमदाराला शिवसैनिकांनी निवडणुकीत जागा दाखवली म्हणून विधान परिषदेत जावे लागतंय. मातोश्रीवर अहवाल दिला असून हडपसरमधून महादेव बाबर आमदार होतील असा विश्वास शहर प्रमुख संजय मोरे यांनी व्यक्त केला. हडपसर हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असून शिवसैनिकांनी मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचा आमदार निवडून दिला. पाच वर्षात हडपसरमध्ये काहीच विकास कामे झाली नाहीत. येथून Shivsena लढवणार आणि भगवा फडकविणार असा विश्वास माजी आमदार महादेव बाबर यांनी व्यक्त केला. यावेळी निष्ठावंत शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला. विद्यमान आमदार चेतन तुपे यांच्या अकार्यक्षम कारभारावर उपशहर प्रमुख समीर तुपे यांनी जोरदार टीका केली.
पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला दोन हजार एकोणीसला या विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी लागली होती, त्यावेळेला संबंध कात्रजपासून तर मांजरीपर्यंत आणि मुंढव्यापासून तर अगदी मोहम्मदवाडीपर्यंत ज्या सगळ्या शिवसैनिकांच्या प्रयत्नांच्या जीवावरती, माजी नगरसेवक नगरसेवकांच्या जीवावरती त्या ठिकाणी दोन हजार चौदाला एकोणतीस हजार पडण्या मते पडलेले उमेदवार दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला विधानसभेमध्ये ब्याण्णव हजारने त्या ठिकाणी मताधिक्य त्यांना मिळालं आणि सव्वीसशे सत्तर मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला, सॉरी निवडून आले. परंतु ते निवडून येण्यामध्ये सिंहाचा वाटा हा शिवसैनिकांचा होता आणि त्या सगळ्या निवडणुकीच्या धांदलीनंतर महाविकास आघाडी ज्या वेळेला अस्तित्वात आली, त्या महाविकास आघाडीमध्ये पाच वर्षामध्ये एकाही शिवसैनिकाचं एकही काम किंबहुना महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेला पाच वर्षाचं त्या ठिकाणी सरकार झालं, त्या सरकारच्या याच्यामध्ये एकही रुपयाचं काम या हडपसर vidhansabha मतदारसंघामध्ये या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं नाही. किंबहुना या हडपसर vidhansabha मतदारसंघाला निधीग्रस्त म्हणून घोषित करा असं अधिवेशनामध्ये अभिभाषणामध्ये त्यांनी या महा या हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांची, जनतेची आणि मतदारांची मान खाली घालण्याचं काम या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केलंय. आणि येत्या या निवडणुकीमध्ये हीच जनता त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या ठिकाणी आम्हाला आहे. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांना जर घरी बसवायचं असेल तर हा मतदारसंघ शिवसेनेला सोडण्याशिवाय पर्याय नाही.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून शिवसेनेचा आमदार जुना कॅन्टोन्मेंट मतदारसंघ असेल, हडपसर मतदारसंघ असेल, हा एकच एरिया आहे. पंच्याण्णव पासूनची शिवसेनेची गौदौड या हडपसर मतदारसंघात आहे. अनेक नगरसेवक या ठिकाणी निवडून शिवसेनेचे आले. स्वबळाचा नारा दिला तरी आमचे नगरसेवक जास्तीत जास्त याच मतदारसंघात निवडून आले. हडपसर मतदारसंघामध्ये शिवसेनेची असलेली संघटनात्मक बांधणी ही अतिशय चांगल्या प्रकारे केली गेलेली आहे आणि वेळोवेळी दोन्ही लोकसभा इथून मागच्या असतील, vidhansabha असेल, या ठिकाणी शिवसेनेशिवाय आघाडी जरी उमेदवार शिवसेनेचा मागच्या लोकसभेला पराभूत झाला तरी सुद्धा हडपसर मतदारसंघातच आघाडी शिवसेनेला होती. तीच आघाडी वाढवण्याचं काम शिवसेनेच्याच माध्यमातून या ठिकाणी झालंय, हे डॉक्टर आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा मान्य केलंय. आणि अशाच प्रकारचा अहवाल जी बांधणी या ठिकाणी शिवसेनेची आहे, जी पूर्वी होती आणि इथून पुढच्या काळामध्ये शिवसेनेचा आमदार होण्यासाठी अजून काय काय नवीन आयडिया या ठिकाणी आम्ही लावलेले आहेत, अशा प्रकारचा अहवाल माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासमोर आम्ही मांडलेला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर महाविकास आघाडीच्या एकत्रित बैठका सुरू होतील. त्यामध्ये श-, त्यामध्ये शहर प्रमुख म्हणून जेव्हा मला या शहराची भूमिका या ठिकाणी आम्हाला सीट जेवढ्या जास्तीत जास्त कशा मिळवता येतील ही भूमिका मांडण्याकरता मला बोलवतील, त्यावेळी नक्कीच हिरिरीनं मी हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी भांडून हा मतदारसंघ शिवसेनेकडे घेईन याची मला खात्री आहे. आणि महाविकास आघाडीचे नेते सुद्धा ही आमची मागणी पूर्ण करतील हा आत्मविश्वास मला आहे. मलाच नव्हे तर या मतदारसंघातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आहे. आमदार म्हणून महादेव अण्णा बाबर यांनी या ठिकाणी जे काम उभं केलं होतं ते वाखाणण्याजोगं आहे. तसं काम इथल्या कुठल्याही आमदाराला आजपर्यंत जमलेलं नाहीये. ही सुद्धा भूमिका आम्ही पक्षापुढे मांडलेली आहे. याच भागातले शिवसेनेचे नगरसेवक त्यांच्या कार्यकाळामध्ये ते नगरसेवक असताना सुद्धा प्रभागातला पूर्ण प्रभाग त्यांनी निवडून आणलेला आहे. ही सुद्धा माहिती या अहवालात नमूद केलेली आहे, आवर्जून नमूद केलेली आहे. आणि म्हणून आणि म्हणूनच या ठिकाणी शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्याकरता हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा यासाठी आमचे प्रयत्न जोमाने सुरू आहेत.
खरं तर शहराचे शहर प्रमुख आदरणीय संजयजी मोरे, उपशहर प्रमुख समीरांना तुपे, विभाग प्रमुख राजेंद्र बाबर, सगळे आजी माजी नगरसेवक, यांनी आज शिवसेनेचा मेळावा घेतला. त्याच्या मागे एक साधं लॉजिक आहे की हडपसर मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला मिळाला पाहिजे, हा एकमेव उद्दिष्ट त्याच्यामध्ये होतं. त्याचबरोबर शिवसेनेची बांधणी म्हणजे बेले असतील, गटप्रमुख असतील, त्यांच्या नियुक्ती असतील, मतदान नोंदणी असेल, आता शिव अभियान चालू होत आहे त्याच्या संदर्भातल्या सूचना असतील, यासाठी आजच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. शेवटी महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचे नेते आदरणीय पवार साहेब आहेत, त्यांना भेटणं हे आम्हाला उचित वाटलं की शेवटी आमची महाविकास आघाडी आहे म्हणून जाऊन सदिच्छा भेट त्या ठिकाणी आम्ही घेऊन आलो. नाही, सदिच्छा भेटीमध्ये आश्वासनाचं काय?
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.